नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार धीरज परदेशी, सौ कल्याणी सतीश अंपळकर, सौ पुष्पा राजेश पवार, आकाश विनायक शिंदे यांच्या प्रचारानिमित्ताने परिसरात प्रचार रॅली काढण्यात आली. परिसरातून भाजपच्या चारही उमेदवारांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. गेल्या पाच वर्षात भाजपच्या नगरसेविका सौ कल्याणी अंपळकर यांनी परिसरात केलेल्या विकास कामांवर मतदार खुश असून यावेळेस गेल्या निवडणुकीपेक्षाही जास्त मतदान मतदार भाजपाच्या उमेदवारांना करणार असल्याचे दिसते.
अंपळकर, मी प्रभाग क्रमांक सोळामधून उमेदवारी करते आहे, भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी करते. आजपर्यंत आम्ही विकासाचा जर विचार केला तर पस्तीस वर्षात कुठलंही काम झालेलं नव्हतं. प्रभाग क्रमांक जो जुना चौदा आहे, मी मागच्या वर्षीसुद्धा पंचवार्षिकला नगरसेविका भारतीय जनता पार्टीची होते आणि यावर्षीसुद्धा आहे. तर यावर्षी जो आमचा प्रभाग क्रमांक मागील चौदा होता तो सोळा झालेला आहे. सोळा म्हटल्यावर आज आपली मोहाडी आहे, मोहाडी अर्धा पट्टा आम्हाला जोडला गेलेला आहे. आणि आज मागच्या पंचवार्षिकचा जर विचार केला तर कमीत कमी एक दहा पंधरा कोटीच्या जवळपास आमचे कामं झालेले आहे. म्हणजे प्रभागातल्या क्षमतेनुसार पंच्याण्णव टक्के कामं आमचे झालेले आहे. आणि यापुढेही अजूनही आमचं एक छोटंसं हॉस्पिटलचं काम सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही प्रचार कार्य आमचं सुरू आहे, जोरात सुरू आहे. आमच्या महिला भगिनी बघतायच आपण, महिलांचा खूप प्रतिसाद जोरात आहे आम्हाला. म्हणजे वास्तविक पुरुषांचासुद्धा आहे, महिलांचा असल्यावर पुरुषांचा नक्कीच मिळणार. आणि संपूर्ण प्रभागाचा चांगला सपोर्ट मिळतो आहे, चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि सर्व वातावरण हे भाजपमय झालेलं आहे आणि फक्त आता प्रतीक्षा गुलालाची आहे. धन्यवाद. आज आपली प्रचार फेरी सुगंधनगर, राजेश विहार, तसेच जळगाव जनता, पवननगर या भागामध्ये होती आणि भरपूर प्रतिसाद त्या प्रचार फेरीला होता.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.